नमस्कार गावल्यानो, पावसाचे दिवस असत, मी घराकडे आहे आणि दरवर्षीप्रमाणे आपल्या घराच्या बाजूक एक 2 मिनटाच्या अंतरावर एक धबधबो असता. तो धबधबो आता तुमका मी दाखवतोय. ही वाडा जी आपली त्या धबधब्याकडे जाता. हे आमची केळी घडीले, 2-3 घड उतरूचे लागतले वाटतं ह्या टायमाक. काय रे, ही आहे आपल्या धबधब्याकडे जावची वाट. बावडे बघा आपले, पावसात ह्या एक सुख असता, पाणी कमा कम बावड्यांका. माका आवाज येता धबधब्याचो, तुमका तसो तो जाणवतो नाही कारण तुम्ही कॅमेरात असाय. हे बघा सगळे ठे उमळलेला. हे बघा पाणी बघा कसं येतं आता. हे काय म्हणतात उमळ, सगळा उमळीचं पाणी आहे. पालनी आमचे भरान हवलेले असतात कायम. हे असं आपल्या धबधब्याकडे जाऊचं रस्तो. मला पाणी बघा कसला इलेला कमाकम. या बघा होळ भरा नव्हता. होळात ह्या जा पाणी हा, ह्या पाण्यात सुद्धा चालण्याची डेअरिंग कोण करू शकणार नाही, इतकी ह्या पाण्यात झोत असता. तर दिसाक एकदम ल्हान वाटता पण पाण्याक झोत मरणाची हा. बघूया जर उद्या पाणी कमी झाला तर पेव येऊचा लागतला. पाणी बघा काय हवता जोरदार.
आमचो गणपती असता तो हय बुडयतो आम्ही ह्या कोंडीत, आणि न्हाल्लो आम्ही तर त्या वरच्या कोंडीत न्हातो.
वट्ट. कसे मारता हो? काय काय?
पाणी उद्या कमी जाय तशी आशा धरून आपण नावचं प्लॅनिंग केलेलो हा. बघूया आता. आता जो आपलो hidden waterfall हा, आमचो आयऱ्याचो hidden waterfall, तो बघूया किती जोरात धावता तो. हे आमची सगळी सुरंगीची झाडं आहोत, बघू शकता. हे सुरंगींका थंडीत दर असता आणि पावसात बिचाऱ्यांका कोण विचारणार नाही. <laughs> टँग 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 टँग. हो बघा, दिसलो आमचा धबधबो. आणि खूप हा, त्यामुळे पुढे काय जाऊ शकलो नाही आपण. जरा जवळून घेऊचा विचार करूया. नॅचरल धबधबा, नॅचरल waterfall. अगदी निसर्गाची उधळण जी असा कोकणार ती अशी असा, पाणीच पाणी. निसर्ग एकदम खुश हा कोकणात.
त्या होळाकचं पाणी हा आता नाही म्हटलं तरी माझ्या कमरे इतक्या पाणी हा, कमरेच्या वरतीच, म्हणजे पाय टिकाचो नाही इतक्या पाणी जोरदार आता. त्याच्या आधी सुद्धा मोठे होर येऊन गेलेले दिसतात, कारण जे पानाचे जे थर लागलेत ज्या रस्त्यान त्याच्या ह्याने समजतं की जोरदार होर येऊन गेलेले आहोत.